नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानोरा या ठिकाणी अवकालेले दोनशे सत्तावीस क्विंटल जास्तीत दर चार हजार आठशे ऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती मालेगाव वाशिम या ठिकाणी अवकालेले पन्नास क्विंटल जास्तीत दर चार हजार सातशे रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे सोलापूर या ठिकाणी अवकालेले पंधरा क्विंटल जास्तीत दर चार हजार सातशे चाळीस रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे सोला नागपूर या ठिकाणी अवकालेले एकशे साठ क्विंटल जास्तीत दर चार हजार सातशे रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे लातूर या ठिकाणी अवकालेले सहा हजार नऊशे शहात्तर क्विंटल जास्तीत दर चार हजार सातशे सत्त्याण्णव रुपये क्विंटल जाते पिवळा सोयाबीन.